Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघा, ही आहे आमची आई आणि ही आता काम करत आहे. एक साडी कस्टमरची आलेली आहे, त्याला ती पिको फॉल लावत आहे. आणि बघा, <clears throat> तिचं रोजचं रुटीनच असतं आणि आम्ही तिला खूप सांगतो की आई, तू आता तरुण असताना काम केलेलंच आहे, तर आता तुझं वय झालं आहे आणि तू निवांत राहा, झोप घे, तुला जे आवडेल ते काम करत राहा, असं आम्ही तिला सांगतो. तरीही ती आम्हालाच उलटं सांगते की कामात राहिलं म्हणजे विचार येत नाहीत, आपलं आरोग्य उत्तमाचं राहतं. त्यामुळे तिच्याकडं बघून आम्हालाच खरंच पॉझिटिव्ह विचार येतात. आम्हालाच कधीकधी आम्हाला वाटतं की ती एवढ्या वयात एवढं काम करते तर आपण किती केलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि बघा, तिचं रोजचं रुटीन आहे. ती लवकर सकाळी 6ला उठते आणि तिचं सर्व काही कामं आटपून घेते, उपासना आहे ती करते, सडा रांगोळी करते आणि स्वयंपाकालासुद्धा ती मदत करते. आणि जी काही बाकीची कामं असतात घरातली किरकोळ, तीसुद्धा ती सर्व काही करते आणि कुठल्याच कामाला ती नाही वगैरे म्हणत नाही. ती सगळ्या कामाला होकारच देते आणि ती सगळ्या कामाला ॲक्टिव्हपणाने सगळी कामं करते. आणि बघा, ह्या वयातसुद्धा ती साडींना पिको फॉल करते. ती म्हणते की आपण जर कामात राहिलो की कोणत्याही प्रकारचे आपल्याला विचार येत नाही, आपलं आरोग्य उत्तमाचं राहतं. आणि बघा, तिचं वय वर्ष 67 आहे आणि तरीही तिला कोणत्याही प्रकारचा आजार वगैरे नाही. तिची तब्येत एकदम ठणठणीत आहे. फक्त ती वेळेवर सगळे काही कामं करते आणि आम्हालाही सांगते की तुम्हीही वेळेनुसार सर्व काही कामे करा. म्हणजे जेवण त्याच टायमात करते, चहा त्याच टायमात घेते. तिचं थोडंफार बातम्यांचे वेळ झाली की थोडीफार बातम्या बघते, कामं करते आणि नंतर दुपारी थोडीशी कंबर दुखते म्हणून एक अर्धा तास झोप घेते आणि परत तिचं काम 6 वाजेपर्यंत चालूच असतं. आणि मग संध्याकाळचं जे काही ठरलेलं आहे नामस्मरण, थोडंसं मंदिरात जाते, साई मंदिरातसुद्धा आरती असते रोज, ते आरतीला पण जाते ती. आणि अशा पद्धतीने तिचा रोजचा ती दिवस घालवते आणि आम्हालाही सांगते की तुम्हीही असंच रुटीन ठेवा. हा व्हिडिओ काढायचा हाच उद्देश आहे की प्रत्येकाने जर रुटीननुसार कामं केली, मग ते लहान असू दे किंवा मोठा असू दे, तर बघा तब्येतीची कोणतीही तक्रार येणार नाही, सगळ्यांची तब्येत उत्तमच राहणार आहे. आणि ती रात्रीसुद्धा 10 वाजता झोपते आणि सकाळी 6 वाजता उठते. बघा, ती म्हणते की 8 तास झोप घेतलं म्हणजे आपली तब्येत उत्तमाची राहते. आणि म्हणून आम्हाला हेच सांगायचं आहे की जर प्रत्येकाने वेळेनुसार कामं केली तर प्रत्येकाची तब्येत उत्तम राहील, कोणत्याही प्रकारची तब्येतीचे तक्रार येणार नाहीत. हाच व्हिडिओ बनवण्याचा हा उद्देश होता. तर बघा, कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि तिचं आता टाके घालायचं काम चालू आहे. साडीला पूर्णपणे पिकोफॉल लावून झालेला आहे आणि अशा पद्धतीने ती आता टाके घालत आहे. तर भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, धन्यवाद.